ती छोटी होती, पायात घसरते चप्पल, हातात जुनं स्केटबोर्ड आणि डोळ्यात एक स्वप्न. भारतासाठी पदक जिंकायचं. समाज म्हणाला हे मुलींसाठी नाही, पण तिचे आई बाबा म्हणाले तू उड, आकाश तुझंच आहे. आज आपण बोलतोय एका अशा मुलीबद्दल जिने आपल्या हट्टाने, मेहनतीने आणि आईवडिलांच्या साथीनं इतिहास रचला आहे. ही गोष्ट आहे पुण्यातील श्रेयसी जोशीची, जिने भारताच्या वतीने स्केटिंग स्पर्धामध्ये अव्वल स्थानावर यश मिळवलं आहे. जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही पाहताय Infowari. श्रेयसीचा जन्म पुण्यात एका मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. तिचे वडील I T क्षेत्रात आणि आई शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. दोघांनाही मुलीच्या स्वप्नांचा मान होता. ती पाच वर्षाची असताना स्केटबोर्ड बघून एकदम खुश झाली आणि म्हणाली, आई मी यावर उडणार. त्यानंतर तिच्या आईवडिलांनी पुण्यातील एका छोट्या स्केटिंग मैदानावर स्केटिंग शिकायला पाठवले. शिकताना तिचे पाय घसरले, गुडघेही फुटले, पण ती थांबली नाही. तिची मेहनत वेगळी होती. थंडी, पाऊस, उन्हाळा याचा तिच्यावर काहीही फरक पडला नाही. ती रोज पहाटे पाच वाजता स्केटिंगसाठी जात होती. पण प्रत्येक यशामागे असतो संघर्ष आणि श्रेयसीचं आयुष्य याला अपवाद नव्हतं. आणि आता श्रेयसीने एक नवीन इतिहास रचला आहे. साऊथ आशियन स्केटिंग चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसच्या स्पर्धेमध्ये तिने गोल्ड मेडल जिंकून पुन्हा एकदा भारताचा तिरंगा आंतरराष्ट्रीय पातळीवर मानानं फडकवला आहे. या स्पर्धेत भारत, श्रीलंका, नेपाळ, बांगलादेश आणि मालदीव यासारख्या देशातील पन्नास पेक्षा जास्त खेळाडू सहभागी होते आणि त्यात श्रेयसीने आपल्या वेगाने आणि स्टायलिश पद्धतीने प्रेक्षकांचं मन जिंकलं. या यशाबद्दल बोलताना श्रेयसी म्हणते की हे पदक मी माझ्या देशासाठी आणि माझ्या पुण्याच्या रस्त्यावर सरकलेल्या त्या पहिल्या स्केटसाठी जिंकले आहे. महागडं स्केटिंग गिअर, देशभरातल्या स्पर्धा, ट्रेनिंग या सर्व गोष्टींचा खर्च वाढत गेला. वडिलांनी बँकेतून कर्ज घेतलं आणि आईनं आपली नोकरी सोडून तिला साथ देण्याचा निर्णय घेतला. श्रेयसीला कधी वाटायचं की आपण आपल्यामुळे आई-बाबांना त्रास तर नाही देतोय ना, पण त्यावर तिच्या आई-वडिलांचं एकच उत्तर असायचं, तू फक्त पुढे जात राहा, आम्ही तुझ्या सोबतच आहोत. तिचे आई वडील म्हणतात की लोक हसले आणि म्हणाले की तुम्ही मुलीला स्केटिंग का शिकवत आहात, पण आम्हाला माहीत होतं आमचं बाळ वेगळी गोष्ट लिहिणार आहे. दोन हजार अठरामध्ये तिनं पहिली आंतरराष्ट्रीय स्पर्धा जिंकली. सिंगापूरमध्ये ओपन स्केटिंग चॅम्पियनशिप जिंकली. तिनं भारतासाठी पहिलं सिल्वर पदक जिंकलं. तिच्या स्पीडनं आणि बॅलन्समुळे सगळे थक्क झाले. भारताचं नाव तिनं उज्ज्वल केलं. त्यानंतर ती थायलंड, दक्षिण कोरिया आणि दुबई या स्पर्धांमध्ये सातत्याने भारतासाठी उत्तम कामगिरी करत होती. श्रेयसी म्हणते की मी दरवेळी झेंडा फडकवताना डोळे मिटते आणि फक्त आई-बाबांना आठवते. आज तिला इंस्टाग्राम प्रोफाईलवर लाखो लोक फॉलो करतात, पण सोशल मीडियावर तिनं नेहमी सांगितलं की ग्राउंडवर घाम गाळल्याशिवाय मेडल मिळत नाही आणि हेच मला प्रत्येक खेळाडूला सांगायचं आहे. कुठलाही खेळ असो, त्यात मग मुलगा किंवा मुलगी नसतं, त्यात तुमचं स्वप्न असतं. आज ती पुण्यात मुलींना स्केटिंग शिकवते, त्यांना मोफत ट्रेनिंगही देते. श्रेयसीचं पुढचं स्वप्न आहे ऑलिम्पिकमध्ये भारतासाठी सुवर्ण पदक जिंकणं. श्रेयसीचं म्हणणं आहे की मी स्वतःसाठी नाही तर मी देशासाठी, माझ्या आई-बाबांसाठी आणि प्रत्येक छोट्या शहरातल्या आणि गावातल्या मुलींसाठी खेळते. श्रेयसी जोशी ही फक्त खेळाडू नाही, ती एक प्रेरणा आहे. तिचा प्रवास आपल्याला शिकवतो, जर स्वप्न मोठं असेल आणि साथ खरी असेल तर काहीही अशक्य नाही. तुम्हाला जर श्रेयसीचा प्रवास आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.